श्री गुरुचरित्र अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्यराणा लागे सिद्धाची या चरणा, कर संपुट जोडूनी जाणा विनवितसे परियेसा. जय जया सिद्धमुनी तू तारक या भवानी, सांगितले ज्ञान प्रकाशोनी स्थिर जाहले मन माझे. गुरुचरित्र कथामृत सेविता तृष्णा अधिक होत, शमन करणार समर्थ तुची एक कृपानिधी. गुरुचरित्र कामधेनू सांगितले तुम्ही विस्तारोनु, तृप्त नव्हे माझे मनु आणखी अपेक्षा होतसे. क्षुधे करुणी पिडिले धोर, जैसे पावे तृण बिढार, त्या ते होय मनोहर नवचे तेथोनी परतोनी. एकदा न देखे तक्र स्वप्नी, त्यासी मिळे क्षीरबरणी, नोहे मन त्याचे धनी केवी सोडी तो ठाव. तैसा आपण स्वल्पज्ञानी नेणत होतो गुरुनिर्वाणी, अविद्या माया वेष्टोनी कष्ट तत होतो स्वामिया. अज्ञान तिमिर रजनीसी ज्योती स्वरूप तोची होसी, प्रकाश केले गा आम्हासी निज स्वरूप श्री गुरुचे. तुवा केले उपकारासी उत्तीर्ण काय होऊ सरसी, कल्पवृक्ष दिल्हे यासी प्रत्युपकार काय द्यावा. एखादा तेता चिंतामणी त्यासी उपकार काय धरणी, नाही दिले न एको कानी कृष्णामूर्ती सिद्धराया. ऐशा तुझिया उपकारासी उत्तीर्ण नोहे जन्मोजन्मेसी, म्हणून लागतसे चरणांसी एको भावे करुनिया. स्वामींनी निरोपिला धर्म अर्थ, अधिक झाला मज स्वार्थ, उपजला मणी परमार्थ गुरुसी भजावे निरंतर. प्रयागी असता गुरुमूर्ती माधव सरस्वतीस दीक्षा देती, पुढे काय वर्तली स्थिती आम्हा प्रती विस्तारावे. एकोनी शिष्याचे वचन सिद्धमुनी संतोषोण, मस्तकी हस्त ठेवून आश्वासिती तयावेळी. धन्य धन्य शिष्या सगुण तूच लाधले श्री गुरुचरण, संसार तारक भवार्ण तुची एक परियेसा. तू वा ओळखिली श्री गुरुची सोय, म्हणून पुससी भक्ती भावे, संतोष होतो आनंदमय तुझ्या प्रश्ने करुनिया. सांगेन एक एक चित्ते चरित्र गुरूंचे विख्याते, उपदेश देऊनी माधवा ते होते क्वचित काळ तेथेची. असता तेथे वर्तमानी प्रख्यात झाली महिमा सगुणी, शिष्य झाले अपार मुनी मुख्य माधव सरस्वती. तया शिष्यांची नामे सांगता विस्तार होईल बहुकथा, प्रख्यात असती नामे सात सांगेन एक एक चित्ते. बाळ सरस्वती कृष्ण सरस्वती उपेंद्र माधव सरस्वती, पाचवा असे आणिक यती सदानंद सरस्वती देखा. ज्ञानज्योती सरस्वती एक सातवा सिद्ध आपण एक. अपार होते शिष्य अणिक, एकाहुनी एक श्रेष्ठ पै. त्या शिष्यांसमवेत श्री गुरु निघाले दक्षिण पंथ. समस्त क्षेत्रे पावन करीत आले पुन्हा कारंज नगरासी. भेटी झाली जनक जननी, येवोनी लागतात चरणी. चतुर्वर्ग भ्राते भगिनी, समस्त भेटती स्वामिया. देखोनिया श्री गुरुमूर्तीसी, नगर लोक अत्यंत हर्षी. आले समस्त भेटीसी, पूजा करीती परोपरी. घरोघरी श्री गुरुसी, पाचारिती भिक्षेसी. जाहले रूपे बहुवसी, घरोघरी पूजा घेती. समस्त लोक विस्मय करीती. अवतार हा श्री विष्णू निश्चिती. वेशधारी दिसतो यती, परमपुरुष होय जाणा. या ते नर जे म्हणती, ते नर जाती नरकाप्रती. कार्याकारण अवतार होती, ब्रह्मा विष्णू महेश्वर. जननी जनक येते येणे रीती, पूजा करीती भावभक्ती. श्री गुरु आले श्रीपाद याती, जाती स्मृती जननीसी. देखोनी जननी तये वेळी, माथा ठेवी चरणकमळी. अत्यसंकल्प चंद्रमौळी, प्रदोष पूजा आली फळा. पतीस सांगे तया वेळी, पूर्वजन्मांचे चरित्र सकळी. विश्ववंद्य पुत्र प्रबळी व्हावा म्हणून आराधिले म्या. याची श्रीपाद ईश्वराचे पूजन केले मनोवाचे. प्रसिद्ध झाले जन्म आमुचे, साफल्य केले परियेसा. म्हणून नमिती दोघे जणी, विनविताती कर जोडुनी. उद्धरावे या भावार्णी, जगन्नाथा यतिराया. श्री गुरु म्हणती तयांसी, एकादे काळी परियेसी. पुत्र होय संन्यासी, उद्धारील कुळे 42. त्यासी शाश्वत ब्रह्मलोक, अचळ पद असे देख. त्याचे कुळी उपजता अणिक, त्यासीही ब्रह्मपद परियेसा. यमाचे दुःखे भयाभीत, नोहे त्याचे पितृसंततीत. पूर्वज जरी नरकी असत, त्यांसी शाश्वत ब्रह्मपद. या कारणे आम्ही देखा, घेतला आश्रम विशेखा. तुम्हा नाही यमाची शंका, ब्रह्मपद असे सत्य. ऐसे सांगोनी तयांसी, आश्वासी तसे बहुवसी. तुमचे पुत्र शतायुषी, अष्टैश्वर्ये नांदती. त्यांचे पुत्र पौत्र तुम्ही, पहाल सुखे तुमचे नयनी. पावाल क्षेम काशी भुवनी, अंतकाळी परियेसा. मुक्तिस्थान काशीपुरी, प्रख्यात असे वेदशास्त्रण. न करता मनी चिंता मात्र, म्हणून सांगती तये वेळी. त्यांची कन्या असे एक, नाम तिचे रनाई विशेष.
श्री गुरुसीन मुनी एक विनवितसे परियेसा. विनवितसे परोपरी स्वामी माते तारी तारी बुडोणी जाते भवसागरी संसार माया वेष्टोसनिया. संसार तापत्रयासी आपण भीतसे परियेसी निर्लिप्तय करी गा आम्हासी आपण तपासी जाईन. एकोणी तियेचे वचन श्री गुरु निरोपिताती आपण. स्त्रियांसी पती सेवाचरण तेची तप परियेसा. येणे या भावार्णवासी कडे पडती परियेसी जैसा भाव असे जासी तैसे होईल परियेसा. उतरावया पैल पार स्त्रियांसी असे तो भ्रतार म्हणे करोणी निर्धार भजा पुरुष शिवसमानी. त्यासी होय उद्धार गती वेद पुराणे वाखाणीती अंतकरणी न करी खंती तुते गती होईल जाण. एकोणी श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून श्री गुरुमूर्ती ब्रह्मज्ञान विनवितसे अवधारी. तू जाणसी भविष्यभूत कैसे माते उपदेशित माझे प्रालब्ध कवणगत विस्तारावे मजप्रती. श्री गुरु म्हणती तियेसी तुझी वासना असे तपासी संचित पाप असे तुझसी भोगणे असे परियेसा. पूर्वजन्मी तू परियेसी चरणी लाथिले धेनुसी शेजारी स्त्री पुरुषांसी विरोधे लाविला कलह जाणा. तया दोषास्तव देखा तुते बाधा असे अनेका गायत्रीसी लाथिले एका तू सर्वांगी कुष्टी होसील. विरोध केला स्त्री पुरुषांसी तुझा पुरुष होईल तापसी तुते त्यजील भरवसी अर्जित तुझे ऐसे असे. एकोणी दुःख करी बहुत श्री गुरुचरणी असे लोळत मज उद्धारावे गुरुनाथा त्वरित म्हणून चरणी लागली. श्री गुरु म्हणती एक बाळे क्वचित काळ असाल भरे भले अपरवयास साहोताची काळे पती तुझा यती होये. तदनंतर तुझा देह कुष्टी होईल अवेव भोगोनी स्वदेही वय मग होईल तुझ गती. नासता तुझा देह जाण भेटी होईल आमुचे चरण तुझे पाप होईल दहन सांगेन क्षेत्र एकपा. भीमा तीर दक्षिण देशी असे तीर्थ पाप विनाशी तेथे जाय तू भरवसी अवस्था तुझ घडलियावरी. या भूमंडळी विख्यात तीर्थ असे अतिसमर्थ गंधर्वपूर असे ख्यात अमरजा संगम प्रसिद्ध जाण. ऐसे सांगोनी तियेसी श्री गुरु निघाले दक्षिण देशी त्र्यंबक क्षेत्रासी आले गौतमी उद्धव जेथे शिष्यांसहित गुरुमूर्ती आले नाशिक क्षेत्राप्रती तीर्थमहिमा असे ख्याती पूर्णांतरी परियेसा. तीर्थमहिमा सांगता विस्तार होईल बहुकथा संक्षेप मार्गे तुझ आता सांगतसे परियेसी. त्या गौतमीची महिमा सांगता अपार असे आम्हा बहिरार्णव उदक उगमा ब्रह्मांडा व्यतिरिक्त.
जडा मुकुटी तीर्थेश्वर धरली होती प्रीती कर. मिळोणी समस्त ऋषीश्वर उपाय केला परियेसा. ब्रह्मऋषी गौतम देखा तपस्वी असे विशेषा. व्रीही पेरिले वृत्ती एका अनुष्ठाशन स्थानाजवळी. पूर्वी मुनी सकळी नित्य पेरुनी पिकवी साळी. ऐसे त्यांचे मंत्रबळी महापुण्य पुरुष असती. समस्त ऋषी मिळोणी विचार करीती आपुले मनी. ऋषी गौतम महामुनी सर्वेश्वराचा मुख्य दास. त्यासी घालिता साकडे गंगा आणील आपुले चाडे. समस्त आम्हा पुण्य घडे गंगा स्नाने भूमंडळी. श्लोक. या गतिर्योगयुक्ताना मुनीनामूर्ध्वरेतसाम सा गती पूर्वजंतुना गौतमी तीरवासिनाम. टीका. ऊर्ध्वरेत मुनीश्वरांसी कोटी वर्षे तपस्वियांसी जे गती होय परियेसी ते स्थान मात्रे गौतमीच्या. या कारणे गौतमीसी आणावे यत्ने भूमंडळासी. साकडे घालिता गौतमासी आणिता गंगा महालाभ. म्हणोनी रचली माव एक दुर्वेची गाय सवत्सक करोनी पाठविली एक गौतमाचे ब्रह्मी भक्षणासी. ऋषी होता अनुष्ठाकनी देखिले धेनुसी नयनी निवारावया तक्षणी दर्भ पवित्र सोडिले. तेची कुश जाहले शस्त्र धेनुसी लागिले जैसे वज्रास्त्र. पंचत्व पावली त्वरित घडली हत्या गौतमासी. मिळोणी समस्त ऋषीजन प्रायश्चित देती जाण. गंगा भूमंडळी आण याविणे तुम्हा नाही शुद्धी. या कारणे गौतम ऋषी तप केले सहस्त्रवर्षी. प्रसन्न झाला व्योमकेशी वर माग म्हणितसे. गौतम म्हणे सर्वेश्वरा तुवा देशील मजवरा. उद्धरावया सचराचरा द्यावी गंगा भूमंडळासी. गौतमाचे विनंतीसी निरोप दिधला गंगेसी. घेवोनी आला भूमंडळासी पापक्षालनार्थ मनुष्याचे. ऐसा गंगा भागीरथी कवणा वर्णावया सामर्थ्य. याची कारणे श्री गुरुनाथ आले एक नामधारका. ऐशी गौतमी तटाक यात्रा श्री गुरु आपण आचरित. पुढे मागुती लोकानुग्रहार्थ आपण हिंडे परियेसा. तटाक यात्रा करिता देख आले श्री गुरु मंजरिका. तेथे होता मुनी एक विख्यात माधवारण्य. सदा मानस पूजा त्यासी नरसिंहमूर्ती परियेसी. देखता झाला श्री गुरुसी मानस मूर्ती तैसे देख. विस्मित होऊनी मानसी नमिता झाला श्री गुरुमूर्तीसी. स्तोत्र करी बहुवसी अतिभक्ती करुनिया. श्लोक. यदिव्यपादद्वयमेव साक्षाद् अधिष्ठितं देवनदी समीपे य उत्तरे तीरा निवासी रामो लक्ष्मीपतिस्त्वं निवसन्नं नित्यं. ओव्या. एणे परी श्री गुरुसी विनवी माधवारण्य हर्षी. श्री गुरु म्हणती संतोषी तया माधवारण्यासी. श्लोक. अत्यंत मार्ग स्थिती मार्गरूपम अत्यंत योगाधिकार तत्त्वं मार्गं च मार्गं च विचिन्वतो मे मार्गोदयं माधवं दर्शयेते. ओव्या. ऐसे श्री गुरु तयासी आश्वासोनी म्हणती हर्षी निज स्वरूप तयासी दाविते झाले परियेसा. श्री गुरुचे <coughs> स्वरूप देखोनी संतोषी झाला तो मुनी. विनवितसे कर जोडुनी नाना परिस्तुती करी. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू लोका दिससी नरू परमपुरुषा जगज्ज्योती. तू तारक विश्वासी म्हणोनी भूमी अवतरलासी. कृतार्थ केले आम्हासी दर्शन दिदले चरण आपुले. ऐसे परी श्री गुरुसी स्तुती करीतो तापसी. संतोष होईल अति हर्षी आश्वासिती तया वेळी. म्हणती श्री गुरु तयासी सिद्धी झाली तुझ्या मंत्रासी. तू जप सद्गती भरवसी ब्रह्मलोक प्राप्त होय. नित्य पूजा तू मानसी करसी नरसिंह मूर्तीसी. प्रत्यक्ष होईल परियेसी न करी संशय मनात. ऐसे सांगोनी तयासी श्री गुरु निघाले परियेसी. आले वासर ब्रह्मेश्वरासी गंगा तीर महाक्षेत्र. तया गंगा तटाकात श्री गुरु समस्त शिष्यांसहित स्नान करिता गंगेत आला तेथे विप्र एक. कुक्षी व्यथा असे बहुत तटाकी असे लोळत. उदर व्यथा अत्यंत त्यजू पाहे प्राण देखा. पोट व्यथा बहुत्यासी नित्य करीतो उपवासासी. भोजन केलिया दुःख ऐसी प्राणांतिक होतसे. या कारणे द्विजवर सदा करी फलाहार. अन्नासी त्यासी असे वैर जेविता प्राण त्यजू पाहे. पक्षमासा भोजन करी व्यथा उठे त्याचे उदरी. ऐसा किती दिवसवरी कष्टत होता तो द्विज. पूर्व दिवसी तया ग्रामी आला सण महानवमी. जेविला मृष्टान्न मनोधर्मी मासे एक पारणे केले. भोजन केले अन्न बहुत त्याने पोट असे दुखत. गंगा तीरी असे लोळत प्राण त्वरित त्यजू पाहे. दुःख करी द्विज अपार म्हणे गंगेत त्यजीन शरीर. नको आता संसार पापरूपे वर्तत. अन्न प्राण अन्न जीवन कवण असेल अन्नावीण. अन्न वैरी झाले जाण मरण बरवे आता मज. मनी निर्धार करोणी गंगा प्रवेश करीन म्हणोनी. पोटी पाषाण बांधोणी गंगेमध्ये निघाला. मनी स्मरे कर्पूर गौर उपजलो आपण भूमी भार. केले नाही परोपकार अन्नदानादिक देखा. न करी पुण्य इह जन्मांत जन्मांतरी पूर्वी शत.
पुण्यफळ असे दिसत मग हे कष्टे भोगीतसे. अपुरती पूजा ईश्वरासी केली असेल निंदा गुरुची अवज्ञा केली माता पितयांची मग हे कष्ट भोगीतसे. अथवा पूर्वजन्मी आपण केले असेल द्विज धिक्कारण अतिथी आलिया न घाली अन्न वैश्वदेव समयासी. अथवा मारिले ओवरांसी अग्नी घातला रानासी वेगळे सांडुनी जनक जननीसी स्त्रिये सहित मी होतो. माता पिता त्यजोनिया असो सुखे जेवोनिया पूर्वार्जवा पासोनिया हे मग हे कष्टस भोगीतसे. ऐसी पापे आठवीत विप्र जातो गंगेत तव देखिले श्री गुरुनाथे म्हणती बोलावा ब्राह्मणासी. आणा आणा त्या ब्राह्मणासी प्राण त्यजतो का सुखेसी आत्महत्या महादोषी पुसो कवण कवणाचा. श्री गुरुवचन ऐकोणी गेले शिष्य धावोणी द्विजवरा ते काढोणी आणिले श्री गुरु सन्मुख. अनाथासी कल्पतरू दुःखिष्टाशसी कृपासागरू पुसतसे श्री गुरु तया दुःखिष्ट विप्रासी. श्री गुरु म्हणती तयासी प्राण का गा त्यजू पाहसी आत्महत्या महादोषी काय वृत्तांत सांगा महा. विप्र म्हणे गायती राया काय कराल पुसोनिया उपजोनी जन्म वाया भूमी भार जाहलोसे. मास पक्षा भोजन करीतो उदर व्यथेने कष्टतो साहू न शके प्राण देतो काय सांगू स्वामिया. आपणासी अन्नवैरी असता केवी वाचावे गुरुनाथा शरीर सर्व अन्नगता केवी वाचू जगद्गुरु. श्री गुरु म्हणते ब्राह्मणासी तुझी व्यथा केली परियेसी औषध असे आम्हापासी क्षण एके सांगो तुझ. संशय न धरी आता मणी भिवू नको अंतकरणी व्याधी गेली पळोणी भोजन करी धरणीवरी. श्री गुरुवचन एकोणी स्थिर झाला अंतकरणी माथा ठेवूनी श्री गुरुचरणी नमन केले तया वेळी. इतुकिया अवसरी तया ग्रामीचा अधिकारी विप्र एक अवधारी आला गंगा स्नानासी. तव देखिले श्री गुरुसी येऊनी लागला चरणांसी नमन केले भक्तीसी मनोवाक्काय कर्मे. आश्वासोणी तये वेळी पुसती श्री गुरु स्तोम मौळी कवण नाम कवण स्थळी वास म्हणती तयासी. ऐकोणी श्री गुरुचे वचन सांगतसे तो ब्राह्मण गोत्र आपले कौंडिन्य आपस्तंभ शाखेसी. नाम मज सायंदेव असे वासस्थळ आपले षडगंचीस. आलो असे उदरपूर्तीस सेवा करीतो यवनाची. अधिकारपणे या ग्रामी वसो संवत्सर एका स्वामी. धन्य धन्य झालो आम्ही तुमचे दर्शन मात्रेसी. तू तारक विश्वासी दर्शन दिदले आम्हासी. कृतार्थ झालो भरवसी जन्मांतरीचे दोष गेले. तुझा अनुग्रह होय जासी तरेल या भवार्णवासी. अप्रयत्वेन आम्हासी दर्शन दिले स्वामिया. श्लोक. गंगा पापं शशितापं दैन्यं कल्पतरुस्तथा पापं तापं च दैन्यं च हरे श्री गुरुदर्शनम. टीका. गंगा देखिताची पापे जाती, चंद्रदर्शने ताप नासती, कल्पतरुची ऐसी गती, दैन्य वेगळा करी जाण. तैसे नव्हती तुमचे दर्शन गुण, पाप ताप दैन्य हरण, देखिले आजी तुमचे चरण, चतुर्वर्ग फळ पावलो. ऐशी स्तुती करोणी पुनरपी लागला श्री गुरुचरणी. जगद्गुरु आश्वासोणी निरोप देती तया वेळी. श्री गुरु म्हणती तयासी आमुचे वाक्य परियेसी. जठर व्यथा ब्राह्मणासी प्राणत्याग करीतसे. उपशमन याचे व्याधीसी सांगो औषध तुम्हासी. नेऊनी आपुले मंदिरासी भोजन करवी मिष्टान्न. अन्न जेविता याची व्यथा व्याधी न राहे सर्वथा. घेऊनी जावे आता त्वरिता क्षुधाक्रांत विप्रसे. हे कोणी श्री गुरूंचे वचन विनवितसे कर जोडून. प्राणत्याग करिता भोजन या ब्राह्मणासी होतसे. जेविला काल मासे एका त्याने प्राण जातो एका. अन्न देता आम्हासी देखा ब्रह्महत्या त्वरित घडेल. श्री गुरु म्हणती सायन देवासी आम्ही औषधी देतो यासी. अपूपान्न माशेसी क्षीरमिश्रित परमान्न. अन्न जेविता त्वरितेसी व्याधी जाईल परियेसी. संशय न धरी तू मानसी त्वरित न्यावे गृहासी. अंगीकारोनी तया वेळी माता ठेवी चरणकमळी. विनवितसे करुणा बहाळी यावे स्वामी भिक्षेसी. अंगीकारोनी श्री गुरुनाथ निरोप देती होका त्वरित. सिद्ध म्हणे एकमात नामधारक शिष्योत्तमा. आम्ही होतो तये वेळी समवेत शिष्य सकळी. जठर व्यथेचा विप्र जवळी श्री गुरु गेले भिक्षेसी. विचित्र झाले त्याचे घरी पूजा केली परोपरी. पतिव्रता त्याची नारी लाखाई म्हणिजे परियेसा. पूजा करीती श्री गुरुसी षोडशोपचारे परियेसी. तेनेची रीती आम्हासी शिष्या सकळिका वंदिले. श्री गुरुपूजा विधान विचित्र केले अतिगहन. मंडळ केले रक्तवर्ण एकेकासी पृथक पृथक. पद्म रचुनी अष्टगदळी नाना परीचे रंगमाळी. पंचवर्ण चित्रमाळी रचिली तिये परियेसा. चित्रासन श्री गुरुसी तेणेची परी सकळिकांसी. मंडळार्चन विधीसी करिता पुष्पगंधाक्षता. संकल्पोनी विधीसी नमन केले अष्टांगेसी. माथा ठेवोनी चरणी न्यासी पाद सर्वही अष्टांगी. षोडशोपचार विधीसी पंचामृतादि परियेसी. रुद्रसुक्त मंत्रेसी चरण स्नापिले तये वेळी. श्री गुरुचरणी अतिहर्षी पूजा करीत षोडशी. तया विप्रा ज्ञान कैसी चरणतीर्थ धरिता झाला. तया चरणतीर्थासी पूजा करीत भक्तीसी. गीतवाद्ये आनंदेसी करी आरती निरांजन. अनुक्रमे श्री गुरुपूजा करिता झाला विधी ओजा. पुनरपी षोडशोपचारे पूजा करीतसे भक्तीने. अक्षयवाणे आरती श्री गुरुसी ओवाळीती. मंत्रघोष अतिभक्ती पुष्पांजली करिता झाला. अनेक परी गायन करी नमन करी प्रीती करी. पतिव्रता असे नारी पूजा करती उभयवर्ग. ऐसे परी श्री गुरुसी पूजा केली परियेसी. तेनेची विधी शिष्यांसी आम्हा समस्तासी वंदिले. संतोषोणी श्री गुरुमूर्ती वर देती अतिप्रीती. तुझी संतती होईल ख्याती गुरुभक्ती वंशोवंशी. तू जाणसी गुरुचा वास अभिवृद्धी होय वंशोवंश. पुत्र पौत्री नांदाल हर्षी गुरुभक्ती येणे परी. ऐसे बोलोणी द्विजासी आशीर्वचन देती अतिहर्षी. नमन करुणी <laughs> श्री गुरुसी ठाय घातले तये वेळी. नाना परीचे पक्वान्न अपूपादी माशान्न अष्ट वीर परमान्न शर्करा सहित निवेदिले. शाक पाक नाना परी वाढता ती सवित्सारी. भोजन करीती प्रीती करी श्री गुरुमूर्ती परियेसा. जठर व्यथेच्या ब्राह्मणे भोजन केले परिपूर्ण. व्याधी गेली तक्षण श्री गुरूंचे कृपादृष्टीने. परीस लागला लोहासी सुवर्ण होय परियेसी. दर्शन होता श्री गुरुसी व्याधी कैसी सांगमज. उदय जाहलिया दिनकरासी संहार होतो अंधकारासी. श्री गुरु कृपा होय जासी दैन्य कैसे तया घरी. ऐसे परी श्री गुरुनाथे भोजन केले शिष्यासहित.
आनंद झाला तेथे बहुत विस्मय करीती सकळे जन अभिनव करीती सकळ जन. द्विजासी वैरी होते अन्न औषध झाले तेची अन्न व्याधी गेली म्हणताती. सिद्ध म्हणे नामधारकास श्री गुरुकृपा होय जास. जन्मांतरीचे जाती दोष व्याधी कैसे त्याचे देही. गंगाधराचा नंदन सरस्वती सांगे विस्तारोण. गुरुचरित्र कामधेनू एका श्रोते एकचित्ते. जे ऐकती भक्तीने <coughs> व्याधी नसती त्याचे भुवना. अखिल सौख्य पावती जाणा सत्य सत्य पुन्हा सत्य. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे करंजनगराभिगमनं तथा विप्रोदव्यथा निरसनं नामं त्रयोदशाध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव.